शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी, गणित, अपूर्णांक. बाळांनो, समजा जेवताना अमरने एक भाकरी खाल्ली तर ती पूर्ण, अन त्याने त्या भाकरीचे समान दोन तुकडे केले अन त्यातील एकच तुकडा खाल्ला तर त्याला अर्धा म्हणजेच 1/2 म्हणजेच दोनपैकी एक भाग असं म्हणतात. त्याने एका भाकरीचे समान चार भाग करून त्याच्यापैकी एक भाग जर खाल्ला तर त्या भागाला 1/4 म्हणजेच पाव म्हणायचं. अन राहिलेल्या चार भागांपैकी तीन भागांना एकत्रितपणे पाऊण म्हणायचं. सोपं आहे ना? चला काही चित्र पाहूया, त्यातील अपूर्णांक ओळखूया. हा भाग पाव आहे आणि हा भाग पाऊण आहे. हा भाग अर्धा, तर ही आकृती पूर्ण आहे. आणि हा सांगा बरं? अगदी बरोबर, अर्धा. आणि हा पुढचा चारपैकी एक म्हणजेच 1/4 पाव. पुढे काही आकृत्या दिल्या आहेत, त्या पहा बरं. 8 पैकी एक भाग म्हणजेच 1/8. अगदी बरोबर. पुढे आणखी काही आकृत्या दिल्या आहेत, त्यांचे अपूर्णांकात लेखन करा. सोपं आहे ना? अशा आणखी आकृत्या काढून तुम्ही सुद्धा सराव करू शकता. पुढे एक तक्ता दिला आहे, तो वाचा आणि पूर्ण करा. अपूर्णांक 4/5 हे बेरीज रूपात लिहिताना 1/5 अधिक 1/5 अधिक 1/5 अधिक 1/5 म्हणजेच 1/5ची 4 वेळा बेरीज. हे पुढे पटरूपात लिहिताना 1/5ची 4 पट. पुढे गुणाकार रूपात लिहिताना 1/5 गुणिले 4 आणि शेवटी 4 वेळा 1/5. आता पुढील सारणी तुम्ही विचार करून पूर्ण करा. पुढचा भाग आता आपण पाहणार आहोत. खालील आकृत्यांमध्ये रंगवलेला व न रंगवलेला भाग अपूर्णांक रूपात लिहा. त्यांचे वाचन शब्दात लिहा. आकृती समान 8 भागांपैकी 3 भाग रंगवलेले आहेत, म्हणजेच 3/8. वाचन 3/8. न रंगवलेला अपूर्णांक 5/8. वाचन 5/8. पुढची सारणी तुम्ही विचारपूर्वक पूर्ण करा. आता आपण पाव, अर्धा, पाऊण, पूर्ण हे भाग पाहिले. यापुढे आपण हे भाग पूर्ण भागाला जोडून तयार होणारे अपूर्णांक पाहूया. उदाहरणार्थ, एक पूर्ण व एक पाव यांना मिळून आपण सव्वा म्हणतो. दोन पूर्ण व एक पाव यांना मिळून आपण 2.25 म्हणतो. सोपं आहे ना? तीन पूर्ण व एक पाव यांना एकत्रितपणे आपण काय म्हणणार सांगा बरं? 3.25. अगदी बरोबर. आता आपण पुढे पाहूया. एक पूर्ण व एक अर्धा यांना एकत्रितपणे आपण दीड म्हणणार. दोन पूर्ण व अर्धा यांना मिळून आपण अडीच म्हणणार. तीन पूर्ण व अर्धा यांना मिळून 3.5 म्हणायचं. मग चार पूर्ण व अर्धा यांना मिळून काय म्हणणार? 4.5. अगदी बरोबर. पुढे एक पूर्ण व पाऊण यांना मिळून आपण 1.75 म्हणणार. मग दोन पूर्ण व पाऊण यांना मिळून आपण काय म्हणायचं? 2.75. अगदी बरोबर. सोपं आहे ना? पुढे काही अपूर्णांक दिले आहेत, ते वाचा, शब्दात लिहा व त्यांची आकृती काढा. अशा पद्धतीने अपूर्णांकाचा आणखी सराव करा, म्हणजे तुम्हाला अगदी सोपं वाटेल. धन्यवाद.